आम्ही करतो उज्ज्वल भविष्याची बांधणी, आम्ही घालतो उंच स्वप्नांना गवसणी. आम्ही आहोत बी पी पाटील ज्युनियर कॉलेज.
आम्ही विद्यार्थ्यांना घडवतो फक्त परीक्षांसाठी नाही, तर भावी नेतृत्व बनण्यासाठी. आमच्या नीट, जेईई, सीईटी आणि नाटासाठी तयार केलेला विशेष अभ्यासक्रमासह.
आमच्याकडे आहेत तज्ज्ञ प्राध्यापक आणि अत्याधुनिक सुविधा सुद्धा. बी पी पाटील कनिष्ठ महाविद्यालय, पिंपळगाव Baswant.
Niphad तालुक्यातील मौजे कारसूळ येथे सालाबादप्रमाणे धर्मनाथ बीज या दिवशी ओम चैतन्य गहिनीनाथ महाराज आणि ओम चैतन्य मच्छिंद्रनाथ महाराज यात्रा उत्सव यावर्षी एकतीस जानेवारी शुक्रवारी यात्रोत्सवाला शुक्रवारपासून सुरुवात झाली आहे. शुक्रवार आणि शनिवार असा दोन दिवसांचा यात्रोत्सव हा चालणार आहे. शुक्रवारी सकाळी सर्व देवतांचं पूजन करून हार आणि झेंड्यांचे घालून दुपारी गहिनीनाथ महाराज आणि मच्छिंद्रनाथ महाराज यांचा अभिषेक करण्यात आला. यानंतर मच्छिंद्रनाथ मंदिर या ठिकाणी चार वाजता महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. याचा ग्रामस्थांनी मोठ्या प्रमाणात आस्वाद घेतला. सायंकाळी सहा वाजेला गहिनीनाथ महाराज आणि मच्छिंद्रनाथ महाराज यांची भव्य पालखी मिरवणूक संपूर्ण गावातून काढण्यात आली. या पालखी मिरवणुकीमध्ये लहान मुलांनी केलेली महाराजांची वेशभूषा विशेष आकर्षण ठरली. शनिवारी सकाळी आठ वाजेला हजर यांचा कार्यक्रम संपन्न झाला. शनिवारी सायंकाळी चार वाजता कुस्ती दंगल होणार आहे. तरी या कुस्ती दंगलीसाठी मोठ्या संख्येनं पैलवान उपस्थित राहणार असून यात्रेसाठी परिसरातील सर्व भाविक भक्तांनी उपस्थित राहावं असं आवाहन यात्रा कमिटीचे अध्यक्ष शामराव शंखपाळ, उपाध्यक्ष देवेंद्र काजळे, सदस्य अमोल ताकाटे, संदीप काजळे, संतोष ताकाटे आणि अण्णासाहेब गांगुर्डे यांच्या वतीनं करण्यात आलंय. एन एच थ्री डिजिटल करता प्रतिनिधी संतोष टाकाटे, कारसूळ, निफाड.